इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. आज संत नामदेवांच्याबद्दल पुढे जाणून घेऊया. एक सगळ्यांच्याच मनात विचार येतो की जी परीक्षा मुक्ताबाईंनी घेतली होती आणि त्याच्यात थोडेसे महाराज अपमानित झाले होते, थोडा अहंकार दुखवला होता, तर खरंच महाराजांचा खरंच अहंकार दुखावला गेला असेल का? महाराज खरंच अपमानित झाले असतील का? महाराजांवर अशी वेळ का यावी आणि असं नेमकं का घडावं, असं सगळ्यांच्याच मनात हा प्रश्न विचार आला असेल. कारण साक्षात पांडुरंगांचं दर्शन ज्याला होत होतं, पांडुरंगां ज्यांच्या हातून नेहमी खायचे, त्यांच्या बाबतीत असं का घडावं, अशी परीक्षा त्यांना का दे द्यावी लागली, असे सगळे प्रश्न आपल्या मनात आले. आणि त्याचं उत्तर असं आहे की नामदेव महाराजांनी जरी ही परीक्षा दिली तरी त्यांना एक आदर्श समाजाला घालून द्यायचा होता की आम्हालाही परीक्षा द्यावी लागते, आम्हीही अशा परिस्थितीतून, मान अपमानाच्या परिस्थितीतून पुढे जात असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुरूंशी कसंही वागून चालत नाही, कारण ते दुसऱ्या प्रसंगातून आपल्याला दिसतं, ते ज्या पद्धतीने त्यांनी संवाद साधला की त्यांचा आदर हा करायलाच हवा. ही एक मोठी गोष्ट आपल्याला कळते, कारण खूपदा असं होतं, असे प्रसंग आपल्या आयुष्यात येतात, आपल्या मनासारखी गोष्ट घडली नाही तर आपण गुरूंवर चिडतो आणि मग त्यांचा फोटो एका बस्तानात घालतो आणि आत टाकून देतो. ही क्रिया अत्यंत रागारागाने करतो. किंवा आणखीन काही गोष्टी आपल्या गुरूंच्या बाबतीत झाल्या की मग आपण त्यांना दोषी ठरवतो. तसं कधीही करू नये, इथे असं आपल्याला महाराज सांगतात आहे. त्याच्यानंतर आपण बघितलंय की श्रीकृष्ण श्रीराम हे सुद्धा गुरुकुलात गेले आहेत. पृथ्वी मातेचा पृथ्वी तत्व उघडलं ते माता सीतेने, म्हणजे त्यांचा प्रवास कसा सुरू झाला तर मूलाधार चक्रापासून श्रीराम आणि सीतामातेचा प्रवास झाला. खरं तर ते तर ब्रह्मरंध्राचाच विचार त्यांनी के करायला हवा होता, पण त्यांना आपल्यासमोर आदर्श घ ठेवायचा होता की बाबा रे, जेव्हा आपली ध्यानामध्ये जर प्रगती घ घडवून आणायची असेल तर मूलाधार त चक्रापासून आपण प्रगती करायला हवी. म्हणजे या लहान लहान गोष्टीतून आपल्याला कळतं की आपले संत, आपले देव हे आपल्याला एक आदर्श ठेवत असतात. दुसरा मुद्दा असा की नामा पाहे अवघा जिकडे तिकडे देव, कुठे रीता ठाव न देखेची. ही अवस्था यायला महाराजांनी कितीतरी परीक्षा दिल्या आहेत, हे आपण त्यांच्या चरित्रातून शिकतो आहोत.
दुसऱ्या ओवी त्यांनी याच्यातून लिहिल्या, भरला घन, या ओवी माऊलीच्या आहेत, भरला घन दाट हरी दिसे. या ओवी किती सुंदर आहेत हो, की भरला घन दाट, जो सगळीकडे दाटून आलेला आहे, इतका भरलेला आहे, चराचरात भरलेला आहे आणि मला आता दुसरं काही त्या हरीशिवाय दिसतच नाही. ही अवस्था येणं ही प्रत्येकाच्याच आयुष्यात अवस्था यावी अशी प्रार्थना करते आणि संतांची कृपा झाल्याशिवाय या गोष्टी होतच नाही. आणि तिसरा जो श्लोक आहे, आपल्या ओव्या आहेत त्या संत कबीरांचे, की अंदर राम बाहर राम, जहा देखो सब राम ही राम. कोणी रागवलं तरी तो राम आणि चिडला तरी तो राम, प्रेम केलं तरी तो राम. <laughs> आणि नंतर वासुदेवा सर्वमिती स महात्मा स दुर्लभ, ज्याला सगळीकडे भगवंत दिसतो असा खूपच महात्मा या विश्वात कमी असतात. आणि याचा परिणाम असा झाला की ते जेव्हा पंढरपूरला आले आणि त्यांनी चंद्रभागेवर स्नान केलं, विठ्ठलाला नैवेद्य दाखवला आणि नैवेद्य घेऊन परतत होते, नदीच्या किनारी थांबले, तितक्यात एक कुत्रं आलं आणि त्या कुत्र्याने त्यांची भाकरी पळवली. बरं, भाकरी पळवली तर महाराज त्याच्या मागे तुपाची वाटी घेऊन पळाले की अरे विठ्ठला थांब रे, अरे विठ्ठला थांब रे, ती कोरडी आहे रे भाकरी, तू जरा तूप लाव रे. म्हणजे आता त्यांना प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक प्राण्यात, प्रत्येक पशुत, प्रत्येक पक्ष्यात, चराचरात आता त्यांना त्यांचा विठ्ठल दिसत होता आणि इतकं त्यांचं विठ्ठलावर प्रेम होतं. जेव्हा आपण रामकृष्ण परमहंसांचा विचार करतो आणि अभ्यासातून आपल्याला लक्षात येतं की कसं द्वैताकडून ते अद्वैताकडे गेले आणि कालीमातेची त्यांनी उपासना केली. पण अद्वैताकडे गेल्यानंतरही कालीमातेची उपासना काही त्यांची थांबली नाही. कालीमातेचे तासन तास ते उपासना करत. आणि आपण हेही बघितलं होतं की माता कशा हळूवार यायच्या, त्या पडद्यातून त्यांना डोकावून डोकावून बघायच्या आणि मग त्याला एक छिद्र होतं आणि मग हळूहळू ते छिद्र इतकं मोठं होत गेलं, कारण माता रोज तासन तास आपल्या प्रभूकडे बघत होत्या, त्यांच्यासाठी त्यांचा परमेश्वर म्हणजे त्यांचा पती होता. तर ही पण एक गंमत आपल्याला जाणवते की कसं तासन तास ही मंडळी ही त्या मूर्तीत रंग म्हणजे त्या मूर्ती रूपात रंगलेली असतात, इतके तल्लीन झाले असतात की त्यांना कुठले होशच नसतात. तसंच नामदेव महाराजांचं पण आपण बघतो की ते अद्वैताकडे आहे पण त्यांचं विठ्ठलावर प्रेम आहे. तसंच श्री समर्थांचं आहे की अद्वैताकडे आहे पण श्रीरामावर ते दिवस रात्र आकंठ ते श्रीरामाची उपासना करतात आहेत, प्रार्थना करतात आहे. महाराज इथे लिहितात, तू माझी माऊली मी वो तुझा कान्हा. ओळींकडे थोडं लक्ष द्या. तू माझी माऊली मी वो तुझा कान्हा, नको चोरू पान्हा पांडुरंगे. भेटी लागी जीव लागलीसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. म्हणजे इतकी ओढ, इतकं प्रेम हे महाराजांच्याच आपल्याला जेव्हा आपण या संतांचा विचार करतो तेव्हा या प्रत्येक संतामध्ये, प्रत्येक महाराजामध्ये किती तळमळ तळमळ होतची आहे हे आपल्याला दिसून येतं.
नाना गहिवरे दाटला देह धर धरणीवर लोटला असं सुद्धा त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. आणि स्वतःचे दोष आळवताना ते म्हणतात, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा का बा ना घे. या ओळींमध्ये किती सौंदर्य आहे. नाही म्हणजे महाराजांची प्रत्येक ओवी आपल्याला अशी हृदयापर्यंत ती पोचते आणि ती असं वाटतं की आपल्याच बोलीभाषेत त्यांनी ती लिहिलेली आहे. श्री समर्थ करुणाष्टकात म्हणतात, अनुदिन अनुतापे तापलो रामराया, परमदिन दयाळा नीरसी मोहमाया, अचपळ मन माझे नावरे आवरीता, तुझ विणशीण होतो धावरे धावाता. समर्थांनी कशा पद्धतीने ती लिहिली आहे, कारण समर्थांना समाज त्रास देत होता हो. लहानसं लेकरू ते तपस्या करताय, मुलं कोणी काही यायचं आणि काही बोलायचं समर्थांना. आणि समर्थ खरंच थकून गेले होते, कंटाळून गेले होते समाजापासून, अगदी काय मी या समाजाला उत्तर देऊ. आणि म्हणून त्यांच्या लेखणीतून झरझर झरझर ह्या करुणाष्टक आली हो. अतिशय सुंदर समर्थांनी ही करुणाष्टक लिहिली आहे. कुठेतरी हे संत आपल्यातील दोष, नकारात्मकता याच्यावर चिंतन करून ते हळूच कशी काढतात. तर मला असं वाटतं की आपल्याला बघा पायात काटा रुततो आणि मग आपण कसं ते आजूबाजूने कुरपून कुरपून हळूच तो काटा काढतो, तशी आपल्यातली नकारात्मकता, आपल्यातले दोष हे संतही याच पद्धतीने हळूवारपणे आपल्याला रोज भेटतात. आणि प्रत्येक संत आपल्याला याच गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने सांगतात, आपल्याला कुठेच त्याचा कंटाळा येत नाही. विवेकानंदांची शैली वेगळी होती, परमहंसांची वेगळी होती, संत विनोबा भावेंची वेगळी होती, शारदा मातेची वेगळी होती, गाडगे महाराजांची, तुकडोजी महाराज, किती संत आपल्या भेटीला येतात. खरंच आपण किती नशीबवान आहोत ना, भरभरून आपल्याला हे संत देतात आहेत. <clears throat> Tukdoji Maharaj तरी किती सुंदर लिहितात. गुणे दोष हमारे ना देखो है, तुम्हारा नाम दयाल हरी, गुणे दोष हमारे ना देखो है, तुम्हारा नाम दयाल हरी. या ओवी मला महत्वाच्या वाटतात म्हणून सादर करते. गाव गटार मलिनती, मिल जात नदी गंगा निर्मे. गाव गटार मलिनती, मिल जात नदी गंगा नीर में, सब गंगा रूप बनत है क्षण में, सब गंगा रूप बनत है क्षण में, फिर हमसे कर वही खयाल हरी, गुण दोष हमारे ना देखो है तुम्हारा नाम दयाल हरी. की जेव्हा जेव्हा प्रार्थना म्हणते ना तुकडोजी महाराजांची, मला असं वाटतं महाराज आपल्या बाजूलाच बसलेत आणि खूप रडावं ही प्रार्थना म्हणून, कारण इतक्या चुका भगवंता माझ्याकडून झाल्या आहेत रे, असं त्याला प्रामाणिकपणे महाराज कबूल करतात की अरे माझ्या चुका झाल्या, माझ्या ह्याच्यावर पांघरून घाल, मला सांभाळून घे. असं वाटतं आपल्याकडून तर किती गोष्टी घडून गेल्या देवा इतक्या जन्माच्या, आता तू मला ह्याच्यातून मोकळं कर रे. असं अगदी डोळ्यातनं धारा येतात ही जेव्हा प्रार्थना म्हणते तेव्हा. Sorry for that. नामदेवांच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर दास्य भाव पण आपल्याला दिसतो आहे ना, दास्य भाव आहे, सख्य भाव आहे. आणि हे पण दिसतं की घेशी तेव्हा देशी ऐसा तू उदार, या ओळीत त्या पांडुरंगाशी ते बोलतात आहे की तू काही सरळ साधा नाही आहे, तू घेतो तेव्हा तू आमच्या याच्यात ओंजळीत घालतोयस रे. आणि दुसऱ्या याच्यात ते असंही म्हणतात की आम्ही भक्त आहोत म्हणून तुला किंमत आहे, नाही तर तुला कोणी विचारलं नसतं. म्हणजे नामदेव महाराज जेव्हा आपण त्यांचं व्यक्तिमत्व अभ्यासतो तेव्हा असं वाटतं की किती कडक आहेत ना महाराज. ते असंही पुढे म्हणतात ते अद्वैता बोधामध्ये की मीच माझा देव, मीच माझा भक्त, तू वृंदावन मी चिरा, तू कुडी मी आत्मा, तू तुळशी मी मंजिरी. आणि इथे भगवंताशी ते पूर्णपणे एकरूप होऊन गेलेत. एक अशी गोष्ट आहे की एक चोर नेहमी महाराजांच्या जे कीर्तन प्रवचन त्यांचे अभंग नेहमी ऐकायचा आणि त्या चोरामध्ये इतका बदल झाला की त्या चोराने आपली चोरी सोडून दिली आणि राजाला ही गोष्ट कळली आणि त्या राजाला त्याचा प्रामाणिकपणा इतका आवडला की त्यांनी त्याला आपला प्रधान केला. म्हणजे केवढी मोठी गोष्ट आहे. जेव्हा विनोबांचीच आपण संत साहित्यांचा अभ्यास करतो आणि विनोबाजींचे जेव्हा गोष्टी ऐकतो तेव्हा अनेक दरोडेखोरांना, गुन्हेगारांना त्यांनी अशाच प्रकारानं त्यांच्यात बदल घडवून आणले होते. एक आता शेवटची गोष्ट सांगते आणि मग थांबते की बरीद शहा नावाचा एक इस्लामी माणूस होता आणि तो नेहमी नामदेवांच्या बद्दल ऐकायचा आणि त्याला फार चीड यायची महाराजांची. आणि मग त्यांनी जरा तो कान देऊन ऐकायला लागला की महाराज काय सांगतात आहे. आणि एका ठिकाणी त्यांचं कीर्तन सुरू होतं. ते म्हणाले की भगवंताला जर हाक मारली तर काय घडणार नाही, जर एखादा प्राणी मेला असेल ना तरी तो जिवंत होईल.
असं महाराज बोलून गेले. बरीच शहाला तेवढंच हवं होतं आणि पांडुरंगाचं आता मला याचं नामदेव महाराजांचं पितळ आता उघडं पाडायचंय, मग थांबा रे, आणा रे एक गाय, म्हणून त्यांनी गाय आणली आणि चक्क महाराजांचं जिथे कीर्तन सुरू होतं त्याच्या समोर त्या गायीला मारून टाकलं. महाराजांना ही गोष्ट कळली. महाराज अगदी व्याकुळ झाले, अगदी रडवेले झाले की या माणसाने गायीला मारलं. आणि महाराज एकच वाक्य बोलून गेले की ही गाय बहात्तर तासात जिवंत होईल. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, सत्तर तास गेले, एकाहत्तर तास गेले, गाय अजून मेलेलीच पडलेली आहे. मग साडे एकाहत्तर तास, मग आता काटा बहात्तर तासावर आला आणि बहात्तर तास झाले तशी गाय ती खडबडून उठली. भगवंत धावून आले, भगवंतांनी गायीला वाचवलं. महाराज या प्रसंगातून इतके असे चिडले होते, संतापले होते आणि सरळ मग पंढरपूरला गेले. पंढरपूरला गेल्यावर त्यांनी विठोबाला प्रश्न विचारला, का रे इतका वेळ वाट बघितली तू, का माझी परीक्षा घेतली, का इतका वेळ केलास, बहात्तर तास लावले त्या गायीला जिवंत करण्यामध्ये? पांडुरंगांनी उत्तर दिलं, उशीर मी नाही केला, उशीर तू केलास. तू जर म्हणाला असतास की या क्षणी ही गाय जिवंत व्हावी, त्या क्षणी ती गाय जिवंत झाली असती. बहात्तर तास तू लावलेस आणि मी तिथे ताटकळत उभा होतो, कारण तुझ्या तोंडून बहात्तर हा शब्द निघाला होता. मास्टर्स, याचा अर्थबोध आपण घ्यावा. आपल्यासोबत परमेश्वर सतत असतो, फक्त आपण जसं सांगाल तसं घडतं. ते आपल्या हातात आहे, आपल्या वाणीत आहे. असं प्रत्येकाला याचा अर्थबोध झालेला आहे. Thank you masters.